हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसाची छानशी नवीन सुरुवात झाली आहे. आज थोडी माझी मॉर्निंग जी आहे ती लवकर झाली आहे आणि उठल्या उठल्याच तुम्हाला तर माहिती आहे, ते गरम पाणी, नंतरच अर्ध्या एक तासाने मी चाय वगैरे घेते. ते पूर्ण माझं कंप्लीट झालं. त्याच्यानंतर सकाळी ज्यांना आलू बॉईल करायला ठेवले आहे. आज म्हटलं सँडविच बनवायला घेऊ, ते पण आलूचे, कारण की आलू जे ना बऱ्याच दिवसाचे होते आत घरी, त्याच्यामुळे चला त्याचा यूज करूया. आणि पाव जे ना यांनी लास्ट वीकलाच घेऊन आले होते, तर त्याच्यामुळे ते पण होते. म्हटलं चला आता बनवून घेऊया, नाही तर तसेच राहून राहून तसेच राहतील, कारण की नेहमी कसा सकाळी आपला ब्रेकफास्ट होतो, त्याच्यामुळे मग त्याच्याकडे काही लक्षच राहत नाही आणि मग नंतर दुपारी काही ते खायची इच्छासुद्धा होत नाही. म्हणून म्हटलं चला हे दोन्ही जे गोष्टी आहेत ना राहिलेले होते ते आज उपयोगात येतील आणि खाण्यातसुद्धा येतील. त्याच्यामुळे मी त्यांना आलूचे मॅश वगैरे करून ठेवले. चला म्हटलं इथे चटणी बनवायला घेऊ आलूची. तर सर्वात आधी कढई घेतली, कढई छान तापली, त्याच्यामध्ये मी तेल टाकलं, जिरं मोहरी ॲड केली, नंतर हिरवी मिरची, मग टाकला कांदा, छानपैकी कलर चेंज होईपर्यंत परतून घेतला. नंतर ॲड केला त्याच्यामध्ये टमॅटो. टमॅटो ॲड केला, मग हळद, मीठ, तिखट जे काही आपले बेसिक मसाले आहेत ना ते ॲड केले. तिखट थोडं कमी टाकलं, कारण की याच्यात मी मिरची ॲड केली आहे. हे सर्व टाकल्यानंतर जे आपण मेश केलेले आलू होते मग ते पूर्ण मी त्याच्यामध्ये टाकून दिले आणि छानपैकी त्या चटणी ज्यांना बनवून घेतली आहे. आणि मुलांना सुट्ट्या आहे समर, त्याच्यामुळे मग ती थोडीशी लेट उठत आहे. आणि आज थोडे माझे डोळे नाही का लवकर खुलले, म्हणजे मी लवकर उठले थोडी, जशी नेहमीप्रमाणे उठते तशी मी नेहमी लवकरच उठते, पण आज थोडी लवकर उठली. म्हणून म्हटलं हा निवांत लागणार नाश्ता आज जरा बनवायला घेऊया आणि मुलं खूप जास्त आवडीनं असे खातात असं काही बनवलं की. तर चला म्हटलं, आणि दोन्ही वस्तू होत्या घरात, त्याच्याकडे मग माझं लक्षच जात नव्हतं, म्हणून म्हटलं चला आज हे बनवूनच घेऊया. तर मग इथे मी भाजी वगैरे बनवून ठेवली साईडला आणि आता दूधसुद्धा आलं होतं, त्यामुळे दूधसुद्धा साईडला तपत ठेवली आहे. आणि आता माझ्याकडे काही अमूल बटर नाही आहे आणि इथून इथल्यात काही पर्याय नाही, आम्ही बाहेर जाऊन घेऊन येऊ शकतो. त्याच्यामुळे जे घरात असेल त्याच्यामध्ये बनवून आता मग घरी मग तूपच होतं, तर म्हटलं तूपच टाकून आपण छानपैकी जे ब्रेड आहेत ना ते भाजून घेऊया असं माझं ठरलं होतं. आणि म्हटलं चला तेच करूया. तेवढ्यामध्ये सुरू उठली, मग तिला तर मी फ्रेश वगैरे करून दिला आणि ती पण आपला नाश्ता जे आहे ना काय बनवताय म्हणून विचारून नाही का ती पण खूप जास्त हॅप्पी झाली, कारण की मुलांना असं बनवलं की खूप जास्त आवडते. त्याच्यामुळे मग इथं ब्रेड घेतले आणि चला म्हटलं छानपैकी त्यांना भाजून घेऊया. आणि माझ्याकडे सॉस नाही आहे, कारण की मुलं असले तर लवकर संपत, त्याच्यामुळे माझ्याकडे सॉस वगैरे सध्या तरी नाही आहे. आणि इथल्या कॅन्टीनमध्ये सुद्धा नव्हता, म्हणून मी काही तो घेतलाच नाही. आणि बाहेर जेव्हा जाते ना तेव्हा कसं राहते, बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या तर पण जे महत्त्वाचं असते ना घ्यायचं ते मी कधीही विसरून जाते. कितीही वेळा म्हणजे त्या कितीही वेळा माझं असं झालं आहे ना की जे मला नेमकं घ्यायचं ना ते विसरून बाकी मी सर्वच घेतो. नंतर मग घरी आल्यावर किंवा रस्त्याने आपण अर्धा रस्ता पार केल्यावर म्हणून आठवते, अरे यार हे वस्तू घ्यायची होती, पण म्हणजे ठीक आहे नेक्स्ट टाईम घेऊ, असं करता करता तो सॉस नाही का माझा इकडून घेणंच झालं नाही. मग इथं चला तो सॉस नाही तर मी तर पिझ्झा सॉस आहे ना आता त्यांनीच काम भागवणार आहो. आणि चला आता म्हटलं इथं ब्रेडला जे आहे ना मी चटणी वगैरे लावून घेतली आणि छान दोन्ही साईडनं आपण छान असं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊया. आणि काय लवकर लवकर नाही म्हणू शकत, त्याला वेळच लागते प्रोसिजर करायला, पण छान मुलं आवडीने खातील आणि छान वाटेल असं. आणि मी काही जास्त काही तो यूज केला नाही आहे सॉस, कारण की मला काही इतका जास्त तो आवडत नाही आहे. तर चला इथं मी तिला कट वगैरे करून दिला आहे.
आणि ती पण बघून नाश्ता खूप जास्त हॅप्पी झाले. आज यांना सुट्टी होती, त्याच्यामुळे त्यांनी नाही का फॅन वगैरे पुसायला थोडंसं केले. नाश्ता तर झाला, पण किचनचे हाल बघू शकताल कसे झाले. तर नाश्ता केल्यानंतर म्हटलं चला ते पटकन मी क्लीन केलं. आणि तर माझं एक काम झालं आहे, 2-3 दिवसाआड म्हणजे आठवड्यातून 3 वेळा तर मी तिच्या डोक्याला तेल लावते, ते पण छान कोकोनट ऑइल आहे जेच आपण पॅराशूटचं, ते मी गरम करते, कोमट करते आणि ते तिच्या डोक्याला लावायला घेते. कारण की तिचे केस आहेत ना, त्याची वाढ वगैरे छान आहे, पण नाही काही इतके पातळ आहेत केस ना, तर खूप जास्त जळायला सुद्धा लागले, गळत आहे. त्याच्यामुळे म्हटलं मी तेल लावून ते 2 तास ठेवते, नंतर मी डोकं वॉश करून घेते. तर हा मी दुपारच्या वेळेस ब्लॉग केला, कारण की सकाळी तर जेवण झालं, पण थोडंसं काहीतरी खायची इच्छा झाली, त्यामुळे म्हटलं चला बनवूया ते म्हणजे बनवूया भेल. तर सुकी भेल बनवण्यासाठी घेतली, तर मुरमुरे मी टाकून घेतले आणि सर्व जे प्रोसिजर मी ते आधीच करून घेतले होते. तुम्ही कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि सांबार सर्व जे आहे ना आधी कट करून ठेवलं आहे. जर आता मला मिक्सरलासुद्धा तुम्ही हिरवी चटणी बनवून लावू शकता किंवा रेडीमेडसुद्धा मिळते, पण माझ्याकडे काय नाही आणि मला लवकर काहीतरी बनवायचं होतं, त्यामुळे मिरची जी आहे ना ते कटच करून घेतली आहे. आता इथलं काय म्हणतात स्वीट कॉर्न वगैरे जे आहे ना फ्राय करतो, मला काय नाव आठवत नाही, पण चिवड्यात वगैरे ॲड करतो ते आहे. नंतर माझ्या शेंगदाणे मी फ्राय करून घेतले होते. नंतर मग फुटाणे वगैरे जे आहेत ना ते सर्व मी टाकून दिलं आहे. आणि इथं घेतला तडका, कारण की दुपारच्या वेळेस होते एखाद्या वेळेस, कारण की सकाळी नाही का जेवण काय व्यवस्थित झालं नाही, एखाद्या वेळेस होते ना भाजी वगैरे छान बनली नाही तर आपलं जेवण वगैरे होते, तसंच माझ्याशी झालं आहे. आणि मग तिघांना काहीतरी खायचं होतं, म्हटलं चला मग आता आपण काहीतरी बनवूनच घेऊया. आणि म्हटलं सुकी भेल बरेच दिवस झाले बनवून नाही, म्हटलं चला तेच बनवूया घरी. आणि मग तुम्ही तडका घेतले, तर गरम केलं आहे तेल, तेलामध्ये थोडंसंच टाकलं आहे जिरा आणि हळद, थोडंसं तिखट, बस एवढंसं टाकलं आहे. आणि वरून टाकलं आहे मीठ. आणि हा तडका जर मी त्याच्यामध्ये सोडून दिला, इतकी सुंदर भेल बनली ना काय सांगू मी. आणि जसं आपण बाहेर वगैरे खातो ना, रोडवर जाताना वगैरे बाहेर जसे मिळतात तशा प्रकारचे भेल जी बनवून झाले आहे. फक्त एकच कमी होती ती म्हणजे इथं नाही का आपल्याकडे चटणी नव्हती गोडवाली, कारण की मी चिंच वगैरे तर म्हणजे अचानक प्लॅन ठरल्यावर सगळ्या सुविधा आपल्याकडे अवेलेबल नाही राहत ना, तसंच माझ्याशी झालं आहे. आणि वरून म्हटलं चला त्याची कमतरता हे लिंबू आहे ना पूर्ण करेल, म्हणून वरून असं लिंबू टाकला आहे आणि छान आहे मस्त फेटून घेतलं. इतकी सुंदर भेल झाली ना, जशी बाहेर मिळते तशी सुकी भेल, खूपच भारी. आणि आम्ही फॅमिलीसोबत मस्त असं तिघांनीसुद्धा इतकी छान अशी एन्जॉय केलं ना, काय सांगू तुम्हाला. तर मग चला हे एकत्र केलं. नंतर मग लक्षात आलं इथं शेव टाकायचीच विसरली, ते म्हटलं चला थोडीशी वरून शेव पण टाकून देतं, सर्व काही टाकलं त्यालाच कशाला मागं सोडायचं, पण ते पण इथं ॲड करून टाकलं. आणि अशी छानशी भेल जी आहे ना बनवून घेतली. आणि भेल नाही का थोडं थोडं करता करता तरी हे जास्तच झाले, कारण की मग सायंकाळी आणखी जेवणाचं मग पोट भरले असेल तर सायंकाळी काय जेवण जात नाही, त्याच्यामुळे विचार करूनच टाकली, पण तरी ते थोडी जास्त झाली, पण काही हरकत नाही, तर होते एखाद्या वेळेस. आणि मस्त अशी छानशी जे भेल बनवली आणि तिघांनीसुद्धा ती एन्जॉय केली. आणि मग टेस्ट बघत होती कशी काय झाली, तर एकदम भारी बनली होती. मीठ वगैरे सर्व ज्या गोष्टी आहेत अशा परफेक्ट लागल्या होत्या आणि मस्त अशी आंबट वगैरे लागत होती त्याच्यामुळे, कारण की लिंबूचा आपण ॲड केलं त्याच्यामुळे ते टेस्ट नाही का पूर्ण त्याच्यामध्ये उतरली. आणि अचानक मग आठवलं की शेव टाकायचे राहिले, मग तुला थोडीशी वरून नाही का शेवसुद्धा टाकून देऊया. अशी मस्त आम्ही सर्व फॅमिलीने अशी भेल इथं जे आहे एन्जॉय केली. तर असं एखाद्या वेळेस होते कधी कधी भाजी वगैरे म्हणजे आवडली नाही किंवा भूक झाली नाही तर आम्ही असं काहीतरी बनवत असतो जे झटपट बनते तसं. आणि मस्त मग फॅमिलीसोबत नाही का दुपारच्या वेळेस खात असतो. मग तिघांनी छान असं एन्जॉय केलं. आता मग प्रश्न होता भांडेसुद्धा जास्त निघायला नको म्हणून, म्हणजे प्लेटीत आम्ही जे सर्व केलं होतंच ठेवलेलं, मग त्याच प्लेटीत नाही का खाण्यासाठी सुद्धा घेतलं. म्हणजे इथं भांडे पण पसारा व्हायला नको भांड्याचंसुद्धा. तर अशा प्रकारे नाही का त्याच प्लेटमध्ये घेतलं आणि छानपैकी नाही का मनभर किंवा मनसोक्त असं जे आहे ना आम्ही भेल मस्त अशी एन्जॉय केली. आणि हे झाल्यानंतर मग आता इव्हनिंगच्या वेळेस काहीच नव्हतं. तर इव्हनिंगच्या वेळेस नाही का सर्व जे कामं होते दुपारचे ते आवरून वगैरे घेतले. आणि आता ते ब्लॉगमध्ये मी दाखवलेच नाही एवढा. सगळे जे दुपारचे काम होते ते करून घेतले. आणि दुपारी तो पोटभर नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग चाय ब्रेडसुद्धा झालं. त्यामुळे मग सायंकाळी काहीच खायची इच्छा नव्हती. मग अचानकच नाही का किचनमधून काम करता करताच नाही का मग मला दिसले आणि पहिल्यांदाच ते आमच्या कॅम्पमध्ये नाही का फिश घेऊन, म्हणजे आतमध्ये फिश घेऊन पहिल्यांदाच आले होते. तर मी यांना सहज म्हटले बघून ना तिथं काय आहे. तर मग हे गेले, तिथं फिश होती आणि फिश असेल आणि माझ्या घरी बनणार नाही असं कधी होणार नाही, कारण की मला आणि रूला फिश जास्त आवडते, यांना इतके नाही आवडते कारण की त्यांना ते व्यवस्थित खाताच येत नाही, तर फिश खूप जास्त आवडते. मग हे फिश घेऊन आले तर फिश फक्त सिम्पल जो मसाला होता रेडीमेड, मी फक्त त्याच्यामध्ये फिश नाही का वॉश वगैरे केली, तो मसाला वगैरे लावून घेतला आणि छानपैकी असा फ्राय करायला घेतला, कारण की दुपारी असं पोटभर जेवण झालं, मग खायची काहीच इच्छा नव्हती. त्याच्यामुळे म्हटलं चला सायंकाळच्या वेळेस पोळी भाजी तर काहीच बनलं नाही, फक्त फिश अशी फ्राय करून घेतली आणि म्हटलं तेच खाऊया, कारण की पोटामध्ये थोडीशी जागा नव्हती आणि तसं उपाशी पोट झोपणं म्हणजे पोटाला असं मारणं, तशी झोपही येणार नव्हती. त्याच्यामुळे काहीतरी पर्याय म्हटलं चला मग आता फिश फ्राय करून घेऊया आणि मग तेच खाऊन छान असा दिवसाचा जरा फिश फ्रायपासूनच नाही का शेवट करूया छान असं जेवण करून. म्हणून मी तर फिश फ्राय करायला घेतली आणि का माहीत नाही आज नाही का फिश फ्रायसुद्धा होत नव्हती. मी पॅनवर केली तर एरवी करायची तर व्हायचं, पण यावेळेस काय माहीत काय झालं मग, त्यामुळे मग मी साईडला तेल ठेवलं, म्हणजे फ्राय झाली एकदम अशी क्रिस्पी झाली नाही, त्याच्यामुळे मग मी साईडला आपला दिमागचा यूज केला आणि म्हटलं चला इथं कढई ठेवून आता हे फ्राय करूया, कारण की ते कधी इथं होतच नव्हती. मग अशा प्रकारचे नाही का मी फ्राय वगैरे करून घेतला आणि ते छान फ्राय झाले आहे. आणि असं मस्त सायंकाळचं जे जेवण आहे ना छान असं पोटभर जेवण केलं आणि दिवसाचा एंड झाला असं पोटभर जेवणापासून इथं संप केला. आणि चला मग आता ब्लॉग नाही का जे मी इथं शेवट करते, तर चला भेटूया आणखी नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.